काहीच मेळ लागत नाही. हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही. एक मोबाईल, तीन तीन सिम, एकावर कुणाचंच भागत नाही. आणि सध्या तर आयफोनच्या जमान्यामध्ये ई सिम पण चाललेत, लॉंग डिस्टन्सवाले. तुम्हाला जर नवीन जनरेशनच्या डेटिंग कन्सेप्ट सांगितल्या ना सर, तुम्हाला पी एच डी सोपी वाटेल. की हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही. एक मोबाईल, तीन तीन सिम, एकावर कुणाचंच भागत नाही. तू माझं लपव मी तुझं, तू माझं लपव मी तुझं, हाच शिष्टाचार आहे. हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे.
क्या बात आहे, वा.
तुम्हा सर्वांना माहीतच असेल, रोहित शिंगे पण खूप चांगला कवी आहे. पुढच्या काही ओळींशी त्याचा काही संबंध नाहीये, हे सांगण्यासाठीच सांगितलं.
अर्धा मिनिटमध्ये बोलतो. आठ दिवसांपूर्वी मला साहेबांचा फोन आला, एक आठ दहा दिवसांपूर्वी, की आपल्याला कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गुंजन पाटील बोलवायचे आहेत. मी त्यांना सांगितलं की कार्यक्रमाला या. त्या म्हटलं पॉसिबल वाटत नाही. आणि हे सांगितलं की तुम्ही ज्या कार्यक्रमामुळे महाराष्ट्रात पॉप्युलर झाला, काव्य संध्या नावाचा जो आपला इचलकरंजीचा आहे, त्याचा पहिला प्रयोग डॉक्टर अनिल पाटील साहेबांच्यामुळे यशस्वी झाला. इचलकरंजीतली पहिली काव्य संध्या जी घेतली, जी महाराष्ट्रभर व्हायरल झाली, खूप कवी घराघरात पोचले, त्या साहेबांच्यामुळे झाले. मला साहेबांचा शब्द डावलायचा होता. मी तिला सांगितलं, तू ज्यामुळे घराघरात पोचलीस त्याचा निर्माता म्हणजे तो माणूस बाप माणूस आहे, तुला जावं लागेल. पण साहेब जेव्हापासून हिनं बोलायला सुरू केलंय, मनातल्या मनात मी का बोलवलं असं कधी या स्टेपपर्यंत येऊ नये याची काळजी मित्र म्हणून तुला हक्काने घ्यावीशी वाटली. मला वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात माझाच कार्यक्रम चालू आहे की काय अशी मला भीती वाटायला लागली. त्याच्यामुळं कवितेला दाद आपण सगळ्यांनी नक्की द्या, कारण ही कवयित्री गमतीचा भाग आमचं टॉन्टिंग सोडलं तर महाराष्ट्रातली या पिढीतली नामवंत कवयित्री आणि तुमच्या पिढीची भाषा बोलणारी कवी आहे. म्हणजे या पिढीचे जे लोक आहेत ना, पूर्वी अर्धा मिनिटं मध्ये बोलतो, मला साहेबांनी सांगितलं की लोकांना कविता कळली पाहिजे. पूर्वी असं होतं की मुलं मुलींचा एकमेकाशी परिचय नसायचा. काल उद्या व्हॅलेंटाईन डे आहे, हा सगळे संदर्भ तुम्हाला माहिती आहेत. पूर्वी बापानं लग्न धरलेलं असायचं पाच पाच महिने आधी, आणि मग बाप कष्ट करायचा, पैसे सांभाळायचा, जपून ठेवायचा. आणि त्या काळातला एक कवी असं लिहितो की आस लागली संसाराची मनी ग, रानात राबतोय कुणबिनीचा धनी ग. ते काळ होता आणि हे काळ जो बदललाय, गुंजन जे सांगतीये व्हॅलेंटाईन डे, प्रेम, हे जाणीवपूर्वक का सांगतोय, पुढचे अर्धा तास तुम्ही जे जे तिचं ऐकाल त्याला मन भरून दाद द्या, कारण कवी तुम्ही जितकी दाद द्याल तितकं चांगलं बोलत असतो. तो जो म्हणतो रानात राबतोय कुणबिणीचा धनी, आणि गुंजन जे सांगतेय त्या काळातलं प्रेम करून लग्न करणारी जी पोरं आहेत, नंतर त्यांची अवस्था अशी होते की नवरा माझा लई लई बाई गुणी ग, रोज रोज करतोय जेवण भांडी.
ही तुमच्या पिढीची भाषा आहे आणि गुंजन पाटील ही या पिढीची भाषा लिहिणारी कवयित्री आहे. त्यामुळं कवितेत पुढच्या अर्धा पाऊण तासामध्ये तुम्हाला जिथं जिथं चांगलं वाटेल तिथं वा म्हणा, दाद द्या. आणि तिचा आशीर्वाद खरंच लागू पडतो. म्हणजे मागच्या बऱ्याच कार्यक्रमात ज्यांनी चांगली दाद दिली त्यातल्या बऱ्याच लोकांची लग्न झालेली आहेत. मी जाणीवपूर्वक दाद देत नाही तेवढ्यासाठी.